नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी निरंजन जाधव, Ecomaxx Agro Science प्रतिनिधी. मी आज आलो आहे अकोला तालुक्यातील लिंगदेव या गावी उत्कृष्ट शेतकरी बबन फाफळे यांच्या शेतामध्ये आलो आहे.
बरोबर.
त्यांनी आपल्या इकोमॅक्स कंपनीचे साईज मास्टर हे फवारले होते. त्यांना आपण रिझल्ट विचारूया. तुम्हाला कसा वाटला रिझल्ट?
आम्ही 7 दिवसापूर्वी इकोमॅक्स सायन्स साईज मास्टर घेतलं होतं. तर या 3 साऱ्यांनाच मारलेलं आहे.
हां,
तुम्ही बघू शकता 3 साऱ्यांमध्ये फरक आहे, बाकी त्याच्यामध्ये थोडासा फरक आहे.
तिकडे दाखवा.
आणि मला फवारणीसाठी अतिशय उत्तम वाटलं, म्हणजे फुलवाढीसाठी फुल मोठं होतं, साईज पण बऱ्यापैकी झालेली त्याच्यामुळे त्या साईज मास्टरमुळे.
हां, साईज मास्टरमुळे शेतकऱ्यांना काय सांगू इच्छिता?
शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की आपण पण एकदा मारून बघावं, मारल्याशिवाय हो फवारणार ना, पण मग लगेच आता मला दुसरी आता फवारणी घेईल त्याच्यावर चालत नाही ती, म्हणून ती थांबलो आहे मी.
हां, तुम्ही यानंतर फवारणार का साईज मास्टर? हो ना.
याच्यानंतर मी घेणार आहे ती.
तुमचा नंबर सांगा ना एकदा.
9404323943.
तर बघू शकता शेतकरी मित्रांनो, तुम्ही या झेंडूची साईज बघू शकता आणि कळ्यांची संख्या बघू शकता. जर तुमच्याही झेंडूला कळ्या लहान असतील, फुले कमी असतील, झेंडूला फुले बेलगतला फुले लागत नसतील, तर तुम्ही आपल्या इकोमॅक्स कंपनीचे साईज मास्टर.